TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
महानगरपालिकेत समाविष्ट 34 गावातील निवासी आणि बिगर निवासी मिळकतींना पूर्वीच्या ग्रामपंचायतीच्या मिळकत कराच्या 3 पट ते 10 पट मिळकत कर आकारणं अन्यायकारक आहे. त्यामुळे मिळकतदारांना हा कर भरणं शक्य नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन पुणे महानगरपालिकेचा मिळकत कर पूर्वीच्या ग्रामपंचायत कराच्या दुपटीपेक्षा अधिक नसेल याची दक्षता घेण्यात यावी. या संदर्भात कायद्यात सुधारणा करण्याची कार्यवाही तात्काळ सुरू करावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नगरविकास सचिवांसोबत आयोजित बैठकीत दिलेत. याबाबत समाविष्ट गावातील नागरिकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी केली होती. त्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नगरविकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन अन्याय तातडीनं दूर करण्याचे निर्देश दिलेत. उपमुख्यमंत्र्यांच्या मंत्रालयातील समिती सभागृहात झालेल्या या बैठकीला नगरविकास विभागाचे सचिव के गोविंदराज, आमदार चेतन तुपे, सुनील टिंगरे, भीमराव तापकीर यांच्यासह 34 गावांचे प्रतिनिधी, नगरविकास विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. महानगरपालिकेत नव्यानं समाविष्ट 34 गावातील अवैध बांधकामांवरील शास्ती आणि वार्षिक थकीत मालमत्ता करावर लावण्यात आलेल्या 2% शास्तीच्या वसुलीस पुढील निर्देशापर्यंत स्थगिती देण्याचे निर्देश राज्य सरकारनं यापूर्वीच दिलेत. शास्ती माफ करण्यासह 34 गावातील मिळकतींवर आकारलेला 3 पट ते 10 पट कर कमी करण्यासाठी कायद्यात दुरुस्ती आवश्यक असल्यानं ही कार्यवाही तात्काळ पूर्ण करावी. 34 गावातील मिळकतधारकांना दिलासा देण्यात यावा, असे स्पष्ट निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नगरविकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेत. समाविष्ट 34 गावातील निवासी आणि बिगर निवासी मिळकतींना पुणे महानगरपालिकेचा मिळकत कर पूर्वीच्या ग्रामपंचायत कराच्या दुपटीपेक्षा अधिक नसेल याची दक्षता घेण्यात यावी. या संदर्भात कायद्यात सुधारणा करण्याची कार्यवाही तात्काळ सुरू करावी, असा निर्णय घेण्यात आला. यामुळे महानगरपालिकेला कोट्यवधी रुपयांचा फटका बसणार असून उत्पन्नात घट होणार आहे. त्यांना आर्थिक वर्षाचं बजेट कोलमडण्याची शक्यता आहे. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.